तन्वी आणि अर्जुनचे पप्पा बाहेर येऊन बोलत होते तर अर्जुन रूममध्ये एरझाऱ्या मारत असतो. त्याला खूपच टेन्शन आले होते. तन्वी पप्पांसोबत बाहेर बोलायला आली तर होती, पण जे कामाचे बोलायचे आहे ते सोडून ती सगळंच बोलत होती. पण ती बोलत असताना सतत तिच्या हाताची हालचाल होत असताना पप्पांचे लक्ष होते. तन्वी चल आपण तिथे बाकावर बसूया. आणि ते दोघं तिथे जाऊन बसतात. बाळा, तुझ्या मनात आता काय सुरू आहे ते मला माहिती नाही, पण तुझ्या या हाताच्या हालचालीवरून मी समजू शकतो की तुझ्या मनात काहीतरी आहे आणि ते ओठावर येत नाहीये. तर तू अजिबात घाबरू नकोस. ते मनात असेल ते बोलून मोकळी हो. तन्वी एक दीर्घ श्वास घेते आणि पप्पांचा हात हातात घेत, पप्पा ते मला कॉलेज झाल्यानंतर घरी यायला उशीर होत जाईल. तन्वी पप्पांना सगळं काही सांगते. पप्पा पण शांतपणे तिचं बोलणं ऐकून घेतात. तन्वीचे बोलणे झाल्यावर पप्पा तिच्या डोक्यावर हात फिरवत, बाळा तू विसरली वाटतं. तुला अर्जुनशी लग्न करा म्हणून सांगायच्या वेळेला मी तुझ्या पप्पांना सांगितले होते, लग्नानंतर तन्वीची पूर्ण जबाबदारी आमची असेल. तिला काय हवं नको ते सगळं काही आम्ही बघू. आणि मी तेव्हा असंही म्हटले होते, तन्वीला आमची सून म्हणून नाही तर मुलगी म्हणून आमच्या घरी आम्ही नेतोय. त्यामुळे तू जे काही करशील त्यात आमची पूर्णपणे साथ असेल. पप्पांचे बोलणे ऐकून तन्वीला खूप आनंद होतो. Thank you पप्पा, तुम्ही मला समजून घेतल्याबद्दल. बाळा, आता यात thank you का? मला तर आनंद आहे की तुझे विचार किती चांगले आहे म्हणून. ते तन्वीची मस्करी करत. मग तू हे मला सांगायच्याऐवजी तुझ्या नवऱ्याला सुद्धा सांगू शकली असतीस ना? तशी ती गोंधळून पप्पांकडे पाहते. पप्पा हसत, अगं मस्करी केली गं. तुझ्यासोबत मी आहेच आणि शेवटपर्यंत असेल. त्यामुळे तुला जे काय करायचे ते तू बिनधास्तपणे कर. तन्वी पण हसत हो म्हणून मान हलवते. बरं चल जाऊन आराम कर, उशीर झाला आहे. तन्वी पण पप्पांना गुड नाईट बोलून आत आली. ती आत येताच अर्जुन आणि तिची नजरानजर झाली, पण तिने अर्जुनकडे दुर्लक्ष केले आणि फ्रेश व्हायला आत निघून गेली. फ्रेश होऊन बाहेर आली, तिचे अंथरूण खाली टाकले आणि ती झोपेच्या स्वाधीन झाली. एवढ्या वेळात ना तिने अर्जुनकडे पाहिले ना त्याच्याशी एका शब्दाने बोलली. अर्जुन मात्र तिच्याकडे पाहत होता. तिच्या अशा वागण्याचे त्याला कळत नव्हते. तो विचार करतच लाईट बंद करतो आणि बेडवर आडवा होतो. कधीतरी त्याचा पण डोळा लागतो. असेच दिवसामागून दिवस जात होते. तन्वी आणि अर्जुन कॉलेज सुटल्यानंतर निघायचे सोबत, पण अर्जुन घरी लवकर पोचायचा तर तन्वी मात्र घरी उशिरा यायची. तन्वीला घरी यायला उशीर का होतोय याचा विचार अर्जुन करायचा. खरं तर त्याला तन्वी उशिरा घरी यायची ते अजिबात आवडत नव्हते, पण तिला विचारू पण शकत नव्हता. त्यात गौतम आणि तन्वी त्या दोघांना अर्जुन सोबत पाहून त्याला खूपच राग यायचा, पण तो त्याबद्दल तन्वीला काही बोलू पण शकत नव्हता.
आज पण नेहमीप्रमाणे कॉलेज सुटल्यानंतर अर्जुन घरी लवकर पोचला. पण तन्वी मात्र अजून घरी आली नव्हती. हिचं नेहमीचं झाले आहे, आज तू घरी ये मग बघतो तुला. आणि आज नेमका तन्वीला घरी यायला उशीर होतो. नेमकी ती लवकर यायची पण आज तिला जास्तच उशीर झाला होता. आज तन्वीला लेट झाल्यामुळे घरातील सगळ्यांना तिची काळजी वाटत होती. तिच्या काळजीत सगळेच हॉलमध्ये बसून तिची वाट पाहत होते. आज कधी नव्हे ते अर्जुन पण तन्वी घरी यायची वाट पाहत होता. त्याच्या मनात आता पण तन्वी आणि गौतमबद्दल विचार चालू होते. कारण जेव्हा पण अर्जुन तन्वीला गौतमसोबत पाहायचा अर्जुनची खूप चिडचिड व्हायची. त्यात तन्वी आधीपेक्षा बरीच लेट घरी यायला लागली होती. पण आज रोजपेक्षा तिला खूपच उशीर झाला होता. तोच तन्वीच्या बाईकचा आवाज येतो. तिचा बाईकचा आवाज ऐकून सगळ्यांची काळजी वाटणे कमी होते, कारण तन्वी घरी आली होती. ती घरात येता सगळ्यांकडे पाहते. तिला समजते की सगळे तिची काळजी करत असणार म्हणून ती सगळ्यांकडे पाहत सॉरी म्हणते आणि तिच्या रूममध्ये जायला निघते. तोच अर्जुनचा करारी आवाज तिच्या कानावर पडतो. तन्वी खाली ये आणि माझ्या प्रश्नांचे उत्तर दे आणि मग रूममध्ये जा. त्याचा तो करारी आवाज ऐकून ती पण काही वेळासाठी घाबरते आणि मागे वळून त्याच्याकडे पाहते तर तो खूपच रागात तिला दिसत होता. ती एक आवडा गिळते आणि त्याच्यासमोर येऊन उभी राहते. अर्जुन तिच्यावर जोराने ओरडत, ही काय वेळ आहे का घरी येण्याची? निदान घरी यायला उशीर होणार होता तर घरी कळवायचे तरी. इथे तुला घरी यायला उशीर झाला म्हणून घरातील सगळेच तुझी काळजी करत जागी आहेत. निदान स्वतःसाठी नाही तर आपल्या घरातील माणसांसाठी तरी घरी एक फोन करून कळवावे. अर्जुन रागातच तिच्यावर ओरडत होता. अर्जुनचे पप्पा त्याच्याजवळ जाऊन त्याला शांत राहा म्हणून समजावत होते. पण अर्जुन एवढ्या रागात असतो की त्याच्या पप्पांचे अजिबात ऐकत नाही. तो त्याच्या पप्पांवर पण आवाज वाढवत, पप्पा तुम्ही हिला काही बोलत नाही ना म्हणून ही तिच्या मनाला येईल तशी वागते. कुठे जाते, काय करते, घरी उशिरा का येते, कधी सांगितले आहे का हिने? खरं तर अर्जुनच्या पप्पांना माहिती होते, कारण तन्वीने त्यांना सांगितले होते म्हणून ते अर्जुनला शांत करत होते. पण तो ऐकूनच घ्यायला तयार नव्हता. पप्पा आज मी तुमचे काहीही ऐकून घेणार नाही. तिच्या पप्पांच्या घरी ती रात्री उशिरा उशिरा घरी येत असेल, पण हे तिच्या पप्पांचे घर नाहीये, हे तिचे सासर आहे हे तिने लक्षात नको का ठेवायला? तोच दादांचा आवाज येतो, कुणी काहीही बोलणार नाही. पण दादा. अर्जुन एक शब्द पण नाही. दादा तन्वीकडे पाहत, तन्वी तुझे जेवण बाकी असेल ना? फ्रेश हो आणि जेवण करायला ये. तन्वी दादांच्या समोर जाऊन, ते दादा मला घरी यायला उशीर होणार होता तर मी बाहेरच जेवण करून आले. बरं ठीक आहे, तू जा रूममध्ये. तशी तन्वी तिच्या रूममध्ये निघून जाते. ती रूममध्ये येताच तिला आज खूपच वाईट वाटत होते, कारण अर्जुन रागात असताना तिला बरंच काय काय बोलून गेला होता. ती विचार करत फ्रेश व्हायला जाते. इकडे अर्जुन घरातील सगळ्यांवरून नजर फिरवत, आज ही तन्वी जे काही वागत आहे ना ते तुमच्यामुळेच वागत आहे. तुम्ही तिला प्रत्येक गोष्टीत साथ देत असतात, काहीही बोलत नाही. तुम्ही सगळ्यांनी तिला डोक्यावर बसवून ठेवले आहे. अर्जुन सगळ्यांशी बोलत तर होता, पण दादांनी सांगितल्यामुळे सगळे शांत असतात, काहीच बोलत नाही. दादा पुन्हा बोलतात, चला खूप उशीर झाला आहे, जा जाऊन झोपा. तसे सगळे आपापल्या रूममध्ये निघून जातात. तन्वी फ्रेश होऊन बाहेर येते. तिच्या डोक्यात अजून पण अर्जुनचे विचार चालू असतात. ती तिचे बुक्स घेऊन वाचत तर होती, पण लक्ष मात्र अजिबात नव्हते, कारण सारखे सारखे तिच्या मनात विचार चालू होते अर्जुनच्या बोलण्याचे. तिला आज खूपच वाईट वाटत होते, पण ती आता सध्या काहीही बोलू शकत नव्हती. खाली सगळे आपल्या आपल्या रूममध्ये गेल्यानंतर अर्जुन पण त्याच्या रूममध्ये येतो. आत येताच त्याला तन्वी सोफ्यावर बसलेली दिसते. ती बुक्स ओपन करून बसलेली तर असते, पण ती दुसरीकडे पाहत काहीतरी विचार करत असते. अर्जुन काही न बोलता फ्रेश व्हायला जातो. फ्रेश होऊन बाहेर आल्यावर एक रागीट नजर तिच्याकडे टाकतो आणि बेडवर आडवा होतो. ती अजून पण विचारात गुंग असल्यामुळे तिला हे सुद्धा माहिती नव्हते की अर्जुन रूममध्ये आला आणि फ्रेश होऊन बेडवर आडवा झाला म्हणून. ती काही वेळासाठी तिच्या विचारांमधून बाहेर येते आणि बुक्स वाचायला लागते, पण अचानक तिच्या पोटातून आवाज यायला सुरुवात होते. ती एक ग्लास पाणी पिऊन घेते, तरी काही वेळाने तसेच होते, कारण आपल्या तन्वी मॅडमला खूप भूक लागली होती. कारण खाली अर्जुनने रागवल्यामुळे ती खोटं सांगते की ती बाहेरून खाऊन आली आहे म्हणून, पण तन्वीने काहीच खाल्ले नव्हते आणि आता तिला खूप भूक लागली होती. ती तिचे बुक्स बाजूला ठेवते आणि उठणार तोच तिला बेडवर झोपलेला अर्जुन दिसतो. त्याला बघून तन्वीला राग येतो. ती आवाज न करता बाहेर गॅलरीमध्ये येते आणि एरझाऱ्या मारत असते. अर्जुन खरं तर झोपला नव्हता, तो असाच डोळे मिटून पडला होता. इकडे गॅलरीमध्ये तन्वी विचार करते, गौतमला फोन करू का? तो मला काहीतरी खायला नक्की घेऊन येईल, पण तो मला विचारेल तू इथे काय करते म्हणून. तन्वी डोकं खाजवत विचार करत असते. तोच तिला काहीतरी आठवते. हेच सांगते आणि ती गौतमला फोन करते. एवढ्या रात्री तन्वीचा फोन बघून गौतम तिचा फोन घेतो. हां बोल मेरी दबंग. गोट्या, मला खूप भूक लागली आहे, प्लीज माझ्यासाठी काहीतरी खायला घेऊन येतोस का? आणि हो, ते मी माझ्या घरी नाही आहे, ते आईसोबत तिच्या मैत्रिणीकडे आले आहे. तर तू तिकडे ये, मी लोकेशन पाठवते तुला. मेरी दबंग, तुला भूक लागली आहे ना, काळजी करू नकोस, मी तुझ्यासाठी पिझ्झा घेऊन येतो. आणि तो फोन ठेवतो. तन्वी गौतमसोबत काय काय बोलली ते आपल्या बेडवर झोपायचे नाटक करणाऱ्या अर्जुनने सगळंच ऐकले होते. तन्वी आत रूममध्ये येते.
तोच तिच्या मोबाईलला मेसेज येतो. ती पाहते तर गौतमचा मेसेज असतो, कारण तिने त्याला लोकेशन पाठवलेले होते. ती त्याला पटकन लोकेशन पाठवते आणि खाली निघून जाते. ती खाली जाताच अर्जुन बेडवर उठून बसतो. एवढ्या रात्री ही कुठे गेली, त्याच्या मनात विचार येतो आणि तो तिला पाहायला त्याच्या मागे जातो. तन्वी मेन गेटच्या जवळ येते. ती पाहते तर गार्ड सगळे झोपलेले तिला दिसतात. ती हळूच मेन गेट ओपन करून बाहेर जाते. अर्जुन पण हळूहळू तिच्या मागे जात असतो. तो पण मेन गेट ओपन करून तिच्या मागे जातो, पण लपून छपून जातो, तन्वीला कळणार नाही अशा प्रकारे. तोच एक गाडी येताना अर्जुनला दिसते तसा तो झाडाच्या मागे लपतो आणि तिथून लपून तो पाहत असतो. त्या गाडीवरून गौतम खाली उतरतो आणि तन्वीच्या समोर येऊन उभा राहतो. तन्वी हसत त्याला एका बाजूने हग करते. तिने त्याला हग करताच इकडे अर्जुन मात्र रागाने झाडावर त्याचा हात जोराने आपटतो, पण त्यालाच लागते. आ! त्याच्या तोंडातून आवाज बाहेर पडतो, पण त्याच्या लक्षात येताच तो तोंडावर हात ठेवतो. इकडे गौतम तन्वीच्या हातात बॉक्स देतो. तन्वी आणि तो तिथेच बाहेर बाकावर बसतात. तन्वीला भूक लागल्यामुळे ती बॉक्स ओपन करून खायला सुरुवात करते. पटापट ती खात असते. तोच तिचे लक्ष गौतमकडे जाते आणि त्याच्या बोलण्यावरून तिला कळते की गौतमने सिगारेट ओढली आहे म्हणून. ती गौतमच्या चिनला पकडून त्याच्या डोळ्यात पाहत, गौतम, माझ्या माहितीनुसार तू सिगारेट ओढून आला आहेस. तिचे बोलणे ऐकून गौतम घाबरून एक आवडा गिळतो, कारण तिला असले अजिबात आवडायचे नाही. तो खाली पाहत, मेरी दबंग, आज चूक झाली माझ्याकडून, उद्या नाही होणार, प्लीज सोड ना. ती गौतमवर ओरडत, सोड ना काय सोड ना? सिगारेट पिल्याने काय होते तुला चांगलेच माहिती आहे. तरीसुद्धा असं का वागत असतोस तू? आणि सिगारेट घ्यायला पैसे कुठून आणले? तू तर अजून कमावतसुद्धा नाही. तो खाली पाहत, ते ते मला आईने कामासाठी दिले होते. त्याचे बोलणे ऐकून तन्वी त्याच्या पाठीत एक जोराचा पंच मारते. गौतम विव्हळत, अगं ए दबंग, आता माझा जीव घेणार का? लागले ना मला. इथे एवढ्या रात्री मी तुझ्यासाठी खायला घेऊन आलो त्याचे तुला काही नाही आणि वरून मला मारते. गोट्या, तू मला खायला घेऊन आला त्याच्यासाठी मी तुला नक्कीच thank you बोलेल, पण तू हे जे काही सिगारेट पिऊन आला आहेस ना त्यासाठी तुला अजून एक पंच देईल मी. आईने तुला कामासाठी पैसे दिले आणि तू काय केले, सिगारेट ओढली. सिगारेट आपल्या शरीरासाठी चांगली नसते माहिती आहे ना तुला? मग तरीसुद्धा असा का वागलास? गोट्या खाली पाहत, सॉरी, यापुढे असं काही करणार नाही. बरं, यावेळेला सोडते तुला. पण यापुढे जर तू सिगारेटला हात जरी लावलास ना तर तुझे तंगडे तोडून हातात देईल मी. सॉरी ना मेरी दबंग. गौतम कान पकडून बोलतो. बरं ठीक आहे. आणि तन्वी तिचा पिझ्झा खायला सुरुवात करते. इकडे मात्र अर्जुनला तिचे बोलणे ऐकून घाम फुटतो, कारण तो पण कधी कधी ड्रिंक आणि सिगारेट ओढायचा. हिने तर तिच्या बेस्ट फ्रेंडला पण मारले, मी तर नवरा आहे तिचा, माझा काय जीव घेते की काय? आणि तो भीतीने आवडा गिळतो आणि आत जायला निघतो. तन्वी यायच्या आधी तो बेडवर जाऊन झोपायचे नाटक करतो.
15-20 मिनिटांनी तन्वीसुद्धा गौतमला thank you बोलून आत निघून जाते. ती हळूच रूममध्ये डोकावून पाहते तर अर्जुन तिला बेडवर शांत झोपलेला दिसतो. ती हळूच आत येते आणि दरवाजा बंद करते आणि तिचे अंथरूण टाकते. तिला अभ्यास करायचा असतो म्हणून ती झोपून बुक वाचत असते. अभ्यास करत असताना तिला कधी झोप लागते तिचे तिला कळत नाही. इकडे मात्र लाईट चालू असल्यामुळे अर्जुनला झोपच येत नाही. तो वैतागून उठतो आणि तन्वीला आवाज देतो, पण तन्वी तर झोपलेली असते. तो उठून तिच्याजवळ येतो तर ती शांत झोपलेली त्याला दिसते. तो तिच्या आजूबाजूचे बुक्स उचलून टीपॉयवर ठेवतो आणि पुन्हा तिच्याकडे खूप प्रेमाने पाहत असतो, कारण झोपमध्ये ती खूपच क्यूट दिसत होती. अर्जुन तिच्या लांब सडक रेशमी केसांवरून हात फिरवतो. त्याला आता कळत नाही तो असा का वागतोय. तो तिच्या निरागस चेहऱ्याकडे पाहत असतो. बराच वेळ तिलाच पाहत असतो. तिला पाहत असताना त्याच्या मनात विचार येऊन जातो, तन्वी, मी जर तुला असंच पाहत राहिलो तर एक दिवशी तुझ्या प्रेमात पडेल मी. त्याच्या या विचाराने तो चांगलाच भानावर येतो आणि तो उठून उभा राहतो. अर्जुन या तन्वीला असे प्रेमाने पाहिले की तुला काय होते, का तू तुझे भान हरपतो, या मुलीमुळे तू खरंच वेडा होशील एकदा. आणि तो विचार करत बेडवर झोपतो. डोळे बंद करतो पण त्याला तन्वीचा निरागस चेहरा दिसतो. बराच वेळ तसंच होते. शिट, मला राहून राहून ही तन्वी का दिसत आहे, तिचा विचार करत कधीतरी त्याला झोप लागते. रोजप्रमाणे तन्वीच्या अलार्मने तिला तर नाही पण अर्जुनला जाग येते. तो उठून त्याचा आवरायला निघून जातो. एक नजर तन्वीकडे टाकतो तर ती अजून पण हातपाय पसरवून झोपलेली असते. त्याचं आवरून तो बाहेर जाणार की दरवाजा जोराने बंद करतो आणि त्या आवाजाने तिला जाग येते. ती घाईघाईमध्ये उठते आणि तिचं आवरायला निघून जाते. अर्जुनचे बोलणे ती विसरली नव्हती. तिचं आवरून ती खाली येते. एक एक करून सगळे नाश्ता करायला येत होते. आज तन्वीसुद्धा मेघनाताईंना मदत करते. सगळे नाश्ता करायला बसतात पण तन्वी मात्र बसत नाही. आऊ तिला विचारतात, तू नाही नाश्ता करणार का? नाही आऊ, मला भूक नाहीये. तसं अर्जुन तिच्याकडे पाहतो. पण ती त्याच्याकडे अजिबात पाहत नाही. आता तिला भूक नाहीये म्हणून घरातील तिला काही फोर्स करत नाही. सगळ्यांचे झाल्यावर ती आईला सांगते, आई ते आजी आजोबांनी मला घरी बोलावले आहे, तर कॉलेजनंतर मी तिकडे जाईल आणि रात्री तुम्ही माझी वाट बघू नका, जेवण करून घ्या. एवढं बोलून ती निघून जाते. अर्जुन जरी असं दाखवत असला की त्याचे लक्ष नाहीये, पण त्याचे कान तिच्या बोलण्याकडे होते. ती जाताच आऊ आणि दादा अर्जुनकडे पाहत, अर्जुन तू काल उगाच तन्वीवर ओरडला, कदाचित त्यामुळे ती काही न खाता गेली बघ. यावर अर्जुन काहीच बोलत नाही. पण त्याला मनातून वाईट वाटतं की खरंच माझ्या बोलण्यामुळे ही काही न खाता गेली असेल का? त्याचं झाल्यावर तो पण कॉलेजला निघून जातो. पण कॉलेजला येताच पुन्हा तन्वी त्याला गौतमसोबत दिसते आणि ते बघून अर्जुनला खूपच राग येतो. ही तन्वी त्या गौतमसोबत असली की मला का राग येतो त्याला कळत नव्हते, पण त्याची खूप चिडचिड होत होती.
आज तर कहरच झाला होता. स्टाफरूममध्ये न जाता तिथेच उभं राहून तन्वी आणि गौतमकडे पाहत होता तो. आणि आज चक्क गौतमने तन्वीला हग केले आणि ते बघून अर्जुनला खूपच राग आला आणि न राहून तो रागातच तन्वी जिथे होती तिथे जाऊन तो उभा राहिला. तन्वीने गौतमला मिठी मारल्यामुळे तिचा चेहरा बरोबर अर्जुन जिथे उभा होता तिकडे गेला आणि तिचे डोळे मोठे झाले. पण ती त्याच्याकडे दुर्लक्ष करून त्याच्या मिठीतून बाजूला झाली आणि त्याचा हात पकडून क्लासमध्ये जायला निघाली. तन्वी अर्जुनसमोर असं वागली म्हणून अर्जुन अजूनच चिडला आणि तो पण रागातच स्टाफरूममध्ये आला. स्टाफरूममध्ये येताच त्याचे सहकारी त्याला दिसतात. त्यांना बघून अर्जुन नॉर्मल राहायचा प्रयत्न करतो. लेक्चरची बेल पडते तसे त्याचे सहकारी निघून जातात. अर्जुनला आज पहिले दुसरे लेक्चर नसल्यामुळे तो स्टाफरूममध्येच तन्वीचा विचार करत बसतो. तिचा विचार करत कधी 2 तास निघून जातात त्याचे त्यांना कळत नाही. आता तिसऱ्या लेक्चरची बेल पडते आणि तो त्याचे बुक्स घेऊन क्लासमध्ये जायला निघतो. तो विचारात असल्यामुळे त्याला लक्षातच येत नाही तो आज ज्या क्लासरूममध्ये आलाय ती थर्ड इयर म्हणजेच आपल्या तन्वीची आहे म्हणून. तो आत येतो आणि त्याला बघून सगळे स्टुडंट उठून उभे राहतात. त्या मुलांच्या आवाजाने तो भानावर येतो आणि त्यांना खाली बसायला सांगतो आणि त्याचे लक्ष तन्वीकडे जाते आणि त्याच्या लक्षात येते त्याचे लेक्चर थर्ड इयरवर आहे म्हणून. तन्वीला अर्जुनचा राग आल्यामुळे ती त्याच्याकडे अजिबात लक्ष देत नाही. अर्जुन मात्र शिकवत असताना तिलाच पाहत असतो. पण तन्वीने मात्र एवढ्या वेळात एकदा पण तिच्याकडे पाहिले नव्हते म्हणून त्याला तिचा खूपच राग येत होता. अर्जुन मनात विचार करत, ही माझ्याकडे पाहत नाहीये तर मला आनंद व्हायला पाहिजे, तर असे वेगळे का वाटत आहे? तिच्या न बघण्याने माझे मन का अस्वस्थ होत आहे? तन्वी खरंच मला आता काय होतंय मला खरंच कळत नाहीये. असंच एक तास कसा निघून जातो कळत नाही. त्यानंतर अजून 2 लेक्चर असतात, ते तन्वी करते आणि नंतर लंच ब्रेक होतो. आज अर्जुनला त्याचे सहकारी त्याला कॅन्टीनमध्ये घेऊन जातात. तो आत येताच त्याचे लक्ष तन्वी आणि तिच्या ग्रुपकडे जाते आणि त्याला आठवते तन्वीने आज टिफिन आणला नाहीये आणि नाश्तासुद्धा केला नाहीये. तिचे फ्रेंड्स टिफिन ओपन करतात. गौतम तन्वीच्या खांद्यावर हात ठेवत, तन्वी आज टिफिन नाही आणला तू? त्याचे बोलणे ऐकून तिचे डोळे भरून येतात, पण ती शांत असते, काहीच बोलत नाही. अर्जुनचे लक्ष होतेच तिच्याकडे. त्याला समजते ती आता नाराज आहे. तोच गौतम तिचे गाल ओढत, मी आहे ना, कशाला नाराज होते? आणि तो त्याच्या डब्यातील एक घास घेतो आणि तन्वीला भरवतो. ते बघून अर्जुनला अजूनच राग येतो. त्याला आता खायची सुद्धा इच्छा नसते, पण त्याचे सहकारी सोबत होते म्हणून तो कसेबसे एक एक घास ढकलत असतो. जेवण झाल्यानंतर ते प्रॅक्टिकलला गेले. 3 तासानंतर कॉलेज सुटायची वेळ झाली आणि ते सगळे पार्किंग एरियामध्ये आले. आता पण तन्वीच्या बाईकवर गौतम मागे बसलेला अर्जुनला दिसला आणि ते बघून त्याला खूप राग आला. तो पण रागातच त्याच्या कारमध्ये बसला आणि तिच्या मागे जायचा विचार त्याने केला. जशी तन्वीने बाईक स्टार्ट केली.
तशी इकडे अर्जुनने त्याची कार स्टार्ट केली. तन्वीची बाईक पुढे तर अर्जुनची कार मागे होती. थोडं पुढे झाल्यानंतर गौतम खाली उतरला आणि तन्वीला बाय करून निघून गेला. अर्जुन मागून त्या दोघांकडे पाहतच होता. म्हणजे तन्वीने आईला सांगितले होते की आता तिच्या घरी जाणार आहे म्हणून आजी आजोबांनी बोलावले आहे. खरंच हिला तिकडे बोलावले असेल का? आज जाऊन बघतोच आणि तो पण तिच्यामागे जायला निघाला. रस्ता तर तिच्या घराकडचाच होता. जशी तिने बाईक तिच्या घराकडे वळवली तसं अर्जुनने पण लांब कार उभी केली. तन्वीने खाली उतरून तिच्या घराचे गेट ओपन केले आणि ती आत गेली. ती आत जाताच अर्जुन पण घरी जायला निघाला. तिने सांगितल्याप्रमाणे ती खरंच तिच्या घरी आली होती. ते बघून अर्जुन पण जास्त विचार न करता निघून गेला. इकडे तन्वी घरी आली तेव्हा तिचे आई पप्पा नव्हते, ते बाजार करायला बाहेर गेले होते. ती पळतच आजी आजोबांच्या रूममध्ये गेली. तन्वीला बघून आजी आजोबांना खूप आनंद झाला. काही वेळ त्यांच्या गप्पा रंगल्या. आजोबांना तन्वीच्या हातचा शिरा खायचा होता. ते तन्वीला सांगतात आणि तन्वी आजोबांसाठी मस्त शिरा बनवून देते. तोच तिचे आई पप्पा पण येतात. तिला घरी बघून त्यांना खूप आनंद होतो. ते पण तन्वीसोबत गप्पा मारत असतात. काही वेळाने आई आणि तन्वी मिळून स्वयंपाक करतात. इकडे अर्जुन आज शांतपणे घरी आल्यामुळे आईला बरं वाटतं. तो जाऊन फ्रेश होतो आणि तिचाच विचार करत असतो. तन्वीच्या पप्पांच्या इथे ते सगळे मिळून जेवायला बसतात. इकडे पण तन्वीने सांगितले होते तिला घरी यायला उशीर होईल म्हणून बाकी घरातील सगळे जेवण करायला बसतात. अर्जुन पण शांतपणे जेवण करत असतो. असंच काही वेळाने तन्वी घरी जायला निघते. आज पण निघता निघता तिला घरी जायला उशीर होतो. इकडे अर्जुन तन्वीसाठी जागा असतो. अजून कशी आली नाही ही? त्याला आता तिची काळजी वाटत असते आणि तिची काळजी करत तो रूममध्ये एरझाऱ्या मारत असतो. तोच तन्वी त्याला रूममध्ये येताना दिसते. तिला बघून त्याचा जीवात जीव आल्यासारखे त्याला वाटते आणि तो बेडवर जाऊन मोबाईल पाहत बसतो. तन्वी आत येते पण अर्जुनकडे अजिबात पाहत नाही. तिची बॅग ठेवते आणि कपडे घेऊन फ्रेश व्हायला निघून जाते. काही वेळाने फ्रेश होऊन बाहेर येते आणि तिचे अंथरूण खाली टाकते आणि बुक्स घेऊन ती स्टडी करत बसते. अर्जुनचे मात्र तिच्या प्रत्येक हालचालीवर लक्ष होते. ती बराच वेळ स्टडी करत होती आणि अर्जुन पण बेडवर झोपून मोबाईल पाहत असताना तिच्याकडे पाहत होता. तन्वी बराच वेळ बसून स्टडी करत होती. आता ती झोपून अभ्यास करत असते. झोपून वाचत असताना कधी तिला झोप लागते तिचं तिला कळत नाही. तिची काही हालचाल होत नाहीये हे पाहण्यासाठी अर्जुन बेडवर उठून बसतो आणि थोडं वाकून तिच्याकडे पाहतो तर ती झोपलेली त्याला दिसते. तो त्याचा मोबाईल खाली ठेवतो आणि उठून तन्वीजवळ जातो. नेहमीप्रमाणे तिचे बुक्स उचलून टीपॉयवर ठेवतो आणि तिच्या अंगावर ब्लँकेट टाकतो. आज पण ती झोपमध्ये खूपच क्यूट दिसत असते.
अर्जुन आज पण तिच्याजवळ बसून तिच्याकडे प्रेमाने पाहत असतो. तिला पाहत असताना त्याचा कधी डोळा लागतो त्याचे त्याला कळत नाही. रात्री पुन्हा दोघं कधी एकमेकांच्या मिठीत जाऊन झोपतात त्यांना पण कळत नाही. बघूया पुढील भागात सकाळी कोण लवकर उठेल आणि असे एकमेकांच्या मिठीत बघून तन्वी आणि अर्जुनची काय रिॲक्शन असेल. अर्जुन पडेल का तन्वीच्या प्रेमात? त्यासाठी पाहत रहा कथेचे पुढील भाग. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या लाईफ मराठी स्टोरी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.